जय शिवराय. मी सचिन हवळे पाटील. संघर्ष योद्धा मराठ्यांचा ठाण्यावाघ मनोज जरांगे पाटील यांची सहा जुलै वार शनिवार हिंगोली या ठिकाणाहून मराठवाड्याच्या दौऱ्याला सुरुवात होत आहे. समाज बांधवांना विनंती करतो की लाखोंच्या संख्येने आपल्याला हिंगोली या ठिकाणी पोहोचायचं आहे. मनोज जरांगे पाटील हे अकोला बायपास या ठिकाणाहून त्यांची संवाद रॅलीला सुरुवात होणार आहे आणि इंदिरा गांधी चौक या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची संवाद सभा होणार आहे. तरी लाखोंच्या संख्येने लेकराबाळांसह आपण यायचं आहे. लाखोंच्या संख्येने येऊन दाखवून द्यायचं आहे, मराठे येतातही शांततेत आणि जातातही शांततेत. जय शिवराय.
मराठ्यांचं वादळ येत आहे हिंगोलीमधून. मराठवाडा दौरा सुरू होतोय मनोज जरांगे पाटील यांचा. अखंड मराठा समाज जनजागृती दौरा, चलो हिंगोली, दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस.
सोबत मराठ्यांचा थवा रकम असल रोखून दावा.